सुप्रभात, नमस्कार, राम राम, साष्टांग दंडवत मंडळी. <laughs> तर तुम्ही ना व्हिडिओ बघितले असतील माझे या साडीवरचे, बघितले असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. अजून 2 दिवस व्हिडिओ टाकणार आहे मी, शूट करून ठेवलेले आहेत, रोज एक एक एडिट करून टाकते मी व्हिडिओ. तर चॅनलवरती नक्की बघा. तर व्हिडिओ बनवताना इतका स्ट्रगल करावा लागतो मला, तुम्हाला काय सांगू. 1-1.5 वर्षाची मुलगी सांभाळून व्हिडिओ बनवायचं म्हणजे बापरे, काय सांगायचं आता. बघा, मी कप घेतले होते व्हिडिओसाठी, तर तिने सगळे कप विस्कटून टाकले होते, काय सांगायचं. बघा आता आधी जे स्टिक आहे ना, त्यानं हॅलो करते, हॅलो मम्मा, हॅलो मम्मा. <laughs> जाऊ देत. नंतर 4 वाजता आम्ही म्हटलं थोडा चेंज आहे ना, बरोबर आहे ना, थोडाफार चेंज पाहिजेतच. मग आम्ही माझ्या फ्रेंड्स होत्या, फ्रेंडना जायचं होतं पार्लरमध्ये आणि त्यामुळं आम्ही थोडं गेलो चेंज म्हणून बाहेर. 2 फ्रेंडना जायचं होतं, पण आम्ही दोघीजणी, बाकीच्या दोघीजणी आम्ही फिरायला चाललो होतो. जरा चेंज म्हटलं काहीतरी, मैत्रिणी मैत्रिणी खूप दिवस झालं गेलो नव्हतो, म्हटलं मस्त जाऊया. मग आम्ही ना PMTची वाट बघत थांबलो होतो. इथं लक्ष्मी देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरापाशी थांबलो होतो मस्त असे. आणि भूमीसारखं रोडवर पळत होती आणि तिला ना पकडण्यातच माझा टाईम गेला, जास्त व्हिडिओच काढता आला नाही मला. निवांत गेलो मस्त पार्लरमध्ये, त्यांचं प्लकिंग करून झालं. त्यानंतर मग आम्ही गेलो. त्यानंतर पार्लरमध्ये इतका धिंगाणा चालू होता, काय सांगू तुम्हाला. भूमीचा आणि त्या आरूचा, म्हणजे आरुषी नाव आहे तिचं, तिचा आणि भूमीचा, ती दोघीजणी खेळतात सारखं सारखं, त्यामुळे ना खूप मैत्री छान झाली त्यांच्यात. आणि त्यांच्या मम्मीची आणि माझी मैत्री आहे. <laughs> चला जाऊ दे. इतकी तिथं मिरर होता ना, त्या आरशात बघून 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 बापरे किती मस्ती करत होती ती. आल्या आल्या इतकं म्हणजे ती ना सरळ जेवली पण नाही, ती डायरेक्ट झोपून गेली, इतकी मस्ती केली होती. नंतर आम्ही काय केलं, सगळं झाल्यावर म्हटलं चला थंडगार मस्त ऊसाचा रस पिऊ. तर ऊसाचा रस प्यायला आलो आम्ही. तिथं पण मस्ती चालू होती भूमीची. भूमी वेट करते, कधी येईल ऊसाचा रस, कधी येईल ऊसाचा रस. मग फायनली दिला त्यांनी ऊसाचा रस, खूप छान होता. इथंच आम्ही म्हणजे पहिल्यापासून ऊसाचा रस प्यायला इथंच येतो. खूप छान ऊसाचा रस होता. आणि स्ट्रॉनं ना भूमीला ऊसाचा रसच पिता येत नाही का काय माहीत, ती ना अजिबात स्ट्रॉ घेतला ना ती स्ट्रॉ चावतच असते, बापरे. त्यामुळे मी स्ट्रॉ काढून ठेवला आणि तिला दिला मग ऊसाचा रस मस्तपैकी. आणि आरुषी आहे ना, आरुषी 2-3 दिवस झाला आजारी होती, तिला पण आज चेंज भेटला थोडा बाहेर आल्यानंतर. आणि आम्ही गेलो वडापाव खायला. मस्त वडापाव खाताना पण इतकी मजा आली, काय सांगायचं. आणि भूमी तरी वडा खात नाही, नुसता पाव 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 खाते. <laughs> काय सांगायचं. फायनली आम्ही घरी कसं बसं पोचलो. येताना तर चालतच आलो, जाताना PMTनं गेलतो आणि जवळ आहे ना, त्यामुळं भूमीच्या पप्पांना लागली होती भूक, त्यांची नाईट चालू होती. मग ते म्हटले मला पण घेऊन ये वडापाव. मग त्यांना पण वडापाव आणला, त्यांनी भूमीला चारला. भूमीला चारल्याशिवाय त्यांच्या घशाखाली घास उतरतोय होय. जाऊ दे. तुम्ही मस्त व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. बाय.